एकोणीसशे पासष्टपासून Mutual Fund भारतामध्ये आलं. आपल्याला आत्ताशी माहीत झालं. बरं, माहीत झालं तर करायच्या वेळेला खूप सारी लोक काहीतरी मिसगाईड करतात. ते म्युच्युअल फंडचा फुगा फुटणार आहे, mutual fund असं आहे, mutual fund तसं आहे, नेक्स्ट स्कॅम इथंच होणार आहे. मित्रांनो, खरंच त्या लोकांना काय माहीत आहे, काय त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे, त्याचा जरा विचार करा ना. बघा, आपल्याकडे कुठलीही सोशल सिक्युरिटी नाही आहे मिडल क्लास आणि म्हणजे पुअर वर्गाकडं. ना म्हातारपणाचं काही नियोजन, ना मुलांच्या शिक्षणाचं काही नियोजन, ना हॉस्पिटलचं काही नियोजन आहे. आपल्याकडे दहा पाच राहतात, ते सुद्धा आपण खर्चच होतात. मग बघा, आपल्याला जर सोशल सिक्युरिटी नाही आहे आणि आपण जर आपल्या दोन पाच रुपयाला कामाला नाही लावलं तर काय तुम्हाला वाटतं की भविष्य तुमचं कसं असणार आहे? आत्ता पण आपण नाही आहे या अवस्थेत आहोत आणि भविष्यात पण जर काही गुंतवणूक नाही केली तर नाही आहे याच अवस्थेत राहू. कोणाचं काय ऐकू नका, तात्काळ जागे व्हा. Mutual fund is the best tool to create a wealth for next ten, fifteen or twenty years. So please go ahead and do a mutual fund. कोणाकडेही करा, पण करा. उगीच कोणाचं काय ऐकून स्वतःच्या पायावर मोठा दगड मारू नका, विनंती. धन्यवाद.